रात्रीचे 12 वाजले होते. आज अरुणरावांच्या धाकट्या मुलीचा प्रियाचा साखरपुडा होता. त्यामुळे घरातील सर्वजण थकले होते. अरुणराव आणि त्यांची पत्नी उषाताई झोपायला गेले, तर त्यांची सून कोमल आणि मुलगी प्रिया स्वयंपाक खोलीतील कामे आवरून झोपायलाच चालल्या होत्या की तेवढ्यात दारावरची बेल वाजली. बेलचा आवाज ऐकून दोघी घाबरल्या आणि एकमेकींकडे पाहू लागल्या. त्यांच्या मनात विचार आला की आता एवढ्या रात्री कोण आले असेल. तितक्यात पुन्हा एकदा डोअर बेल वाजली. त्यामुळे कोमल पटकन तिच्या बेडरूममध्ये गेली आणि तिने तिच्या नवऱ्याला संजयला झोपेतून उठवले. संजयने दरवाजा उघडला नाही. त्याने दाराजवळ जाऊन विचारले, कोण आहे? पलीकडून आवाज आला, मी आहे. बहुतेक बाहेर जो कोणी होता तो रडत होता. संजय प्रियाला म्हणाला, बाबांना बोलावून आण. प्रिया बाबांच्या खोलीत गेली आणि तिने सांगितले की बाबा, बाहेर कोणीतरी आले आहे. दादाने दरवाजा उघडला नाही, त्याने तुम्हाला बाहेर बोलावले आहे. बाबा पटकन उठले आणि बाहेर आले. अरुणरावांनी धाडस करून दरवाजा उघडला तर दारात अंगावर शॉल पांघरलेली एक स्त्री बेशुद्ध अवस्थेत पडली होती. अरुणराव आणि संजय एकमेकांकडे पाहू लागले. तेवढ्यात आतून उषाताई आल्या आणि अरुणरावांना म्हणाल्या, अहो काय झाले? कोण आले आहे? आणि तुम्ही असे एकमेकांकडे बघत काय उभे आहात? पुढे जाऊन बघा कोण आहे आणि आपल्या दारात का ही बाई पडली आहे? त्या पुढे म्हणाल्या, कोण बरं असेल ही? आजच्या शुभदिनी अपशकुन पसरवायला आली आहे. शेवटी अरुणरावांनी त्या स्त्रीच्या चेहऱ्यावरून शॉल बाजूला केली आणि तिला पाहून अरुणरावांचा चेहरा पांढरा पडला. ते म्हणाले, अरे ही तर आपली कल्पना आहे. अरुणरावांच्या तोंडून कल्पनाचे नाव ऐकून उषाताई बाहेर आल्या आणि पटकन खाली बसल्या. त्यांनी कल्पनाचे डोके आपल्या मांडीवर घेतले. तोवर प्रियाने ग्लासमध्ये पाणी आणले आणि हातात पाणी घेऊन कल्पनाच्या तोंडावर शिंपडले. काही वेळाने कल्पना शुद्धीवर आली. आपल्या मुलीला अशा अवस्थेत पाहून त्या रडायला लागल्या. म्हणाल्या, अरे देवा, हे काय झाले माझ्या मुलीला? माझी कल्पना एवढ्या रात्रीची इथे कशी आली आणि माझ्या बाळाच्या चेहऱ्यावर हे निशाण कसले? उषाताईंचा मोठा आवाज ऐकून संजयने इकडे तिकडे पाहिले आणि म्हणाला, आई, किती मोठ्याने बोलत आहेस? अगं आपण घराबाहेर आहोत, का तमाशा करते आहेस? आधी कल्पनाला आत घे बरं, कोणी पाहिले तर उगाच चर्चा होईल. मग संजय आणि उषाताईंनी आधार देऊन कल्पनाला घरात आणले आणि सोफ्यावर बसवले. आपल्या माणसांना पाहून कल्पना जोरात रडायला लागली. ती रडत म्हणाली, आई, मी ते घर सोडून आली आहे आणि आता मी त्या घरी कधीच जाणार नाही.
अगं आई, ते लोक मला मारून टाकतील. तो नवरा नाही तर राक्षस आहे. आपल्या आईला बिलगून कल्पना खूप रडायला लागली. अरुणराव काही बोलणार तेवढ्यात उषाताईंनी त्यांना गप्प राहण्याचा इशारा केला. उषाताई कल्पनाला शांत करण्याचा प्रयत्न करत होत्या. काही वेळाने कल्पना शांत झाली तेव्हा उषाताई कल्पनाला म्हणाल्या, बाळा, मला सांग काय झाले? जावई बापूंनी तुला का मारले? आज सकाळी प्रियाच्या साखरपुड्यासाठी आली होतीस तेव्हा तर खुश दिसत होतीस, मग अचानक काय झाले? आईने प्रश्न विचारताच कल्पनाच्या डोळ्यामध्ये पाणी आले. ती म्हणाली, आई, आज प्रियाच्या साखरपुड्याच्या वेळी तू प्रियाच्या होणाऱ्या सासूला सोन्याचे कानातले दिले हे माझ्या सासूला बघवले नाही. कारण 4 वर्षांपूर्वी माझ्या साखरपुड्याच्या वेळी तू त्यांना 5000 रुपये दिले होते. घरी गेल्याबरोबर त्यांनी मला खूप ऐकवले. ते म्हणाल्या, आता तुझ्या बापाकडे बरे पैसे यायला लागले, मला तर तेव्हा स्वस्तात निपटावले. मी त्यांना म्हणाले, माझ्या लग्नावेळी माझा भाऊ नोकरीला नव्हता. आता संजय नोकरीला असल्यामुळे बाबांना हातभार लावतो. घरात ते दोघेजण कमावते आहेत, त्यामुळे दिले असेल. तेव्हा मला तुझ्या जावयाने मारायला सुरुवात केली. तो म्हणाला, तू माझ्या आईशी केव्हापासून वाद घालायला शिकलीस? माझ्या आईला उलट बोलण्याची तुझी हिंमत कशी झाली? आई, त्यांनी मला खूप मारले आणि जेव्हा मारून थकले तेव्हा आपापल्या खोलीत जाऊन झोपले. मी कशीबशी त्यांच्या तावडीतून सुटून आले आहे, त्यामुळे मला काही आता तिकडे जायचे नाही. आई, मला आता अजिबात सहन होत नाही. मागचे 4 वर्ष मी खूप काही सहन केले आहे. प्रत्येक वेळेस माझी चूक नसताना देखील तुम्ही मला समजावून परत सासरी पाठवले होते, पण आता ह्या वेळेस मी तिकडे जाणार नाही. आई म्हणाली, ठीक आहे बाळा, जाऊ नकोस, इथेच राहा. उषाताईंचे बोलणे ऐकून अरुणराव मोठ्या आवाजात म्हणाले, अगं उषा, मूर्ख आहेस का तू? तिला सासरी जाऊ नको म्हणतेस? अशी कशी जाणार नाही मी ते पाहतोच. इथे आज तुझ्या धाकट्या बहिणीचा साखरपुडा झाला आहे आणि काही दिवसांनी तिचे लग्न आहे. तू जर इथे राहिलीस तर आमची काय इज्जत राहील? हे बघ कल्पना, आम्हाला तुझे लग्न करून द्यायचे होते ते आम्ही करून दिले. आता तुझे सासरच तुझे खरे घर आहे आणि तू आहेस की भांडण करून स्वतःचे घर सोडून इथे आली आहेस. ते कल्पनाकडे रागाने पाहत पुढे म्हणाले, आता मी काय तुझ्या घरचे वाद सोडवू का? लग्न झाले तरी अजून स्वतःला लहान समजतेस का? बाबांना मोठ्या आवाजात बोलताना पाहून कल्पना घाबरली. उषाताई त्यांना गप्प बसवण्याचा प्रयत्न करत होता. अरुणराव आणखी चिडून म्हणाले, ए उषा, नीट समजावून सांग तुझ्या लाडक्या लेकीला. आता तिचे लग्न झाले आहे, त्यामुळे हिला सासरी जावेच लागेल. ही मूर्ख मुलगी हिच्या अशा वागण्यामुळे स्वतःच्या धाकट्या बहिणीचे घर बसण्याआधीच मोडेल. हे बघ, मी उद्या फोन करून बोलावून घेणार आहे व्याह्यांना आणि जावई बापूंना.
उद्या ही मुलगी गुपचूप तिच्या सासरी जाईल. त्यामुळे तुला लेकीचा जेवढा लाड करायचा आहे तो कर आज रात्रभर, समजले का उषा? असे बोलून अरुणराव रागाने त्यांच्या खोलीत निघून गेले. दुसऱ्या दिवशी सकाळीच अरुणरावांनी कल्पनाच्या सासरच्या मंडळींना बोलावून घेतले आणि त्यांच्यासमोर हात जोडून आपल्या मुलीच्या अशा प्रकारे रात्री बेरात्री सासर सोडून पळून येण्याच्या चुकीबद्दल माफी मागितली. तेव्हा कल्पनाची सासू म्हणाली, आता काही दिवस ह्या मुलीला तुमच्याकडेच ठेवून घ्या, जेणेकरून हिची अक्कल ठिकाणावर येईल. उद्या उठून कुठे दुसरीकडे पळून गेली तर तेव्हा तुम्ही लोक आमच्या छाताडावर येऊन बसाल. त्यांचे बोलणे ऐकून अरुणराव रागाने कल्पनाकडे पाहू लागले आणि म्हणाले, नाही विहीनबाई, असे काहीही होणार नाही, मी तुम्हाला वचन देतो. यावर कल्पनाची सासू म्हणाली, ठीक आहे ठीक आहे, तुमच्या बोलण्यावर विश्वास ठेवते, पण अरुणराव तुम्ही यावेळेस बरोबर वागले नाहीत. नव्या विहीनबाईला सोन्याचे कानातले दिले आणि मला मात्र स्वस्तात निपटावले होते. दोन मुली आहेत तर दोघींना बरोबरीचा दर्जा दिला गेला पाहिजे आणि त्यासोबत दोघींच्या सासरच्या मंडळींना सुद्धा. तुम्हाला समजते ना मला काय बोलायचे आहे ते? विहीनबाईंचे बोलणे ऐकून अरुणरावांनी शरमेने मान खाली घातली, पण काही वेळाने ते म्हणाले, हो हो विहीनबाई, तुम्ही काय बोलत आहात ते मला समजले. प्रियाच्या लग्नात माझ्याकडून जेवढे शक्य होईल मी तुम्हाला देईन. ह्यावेळेस मी तुम्हाला तक्रार करण्याची संधी देणार नाही. फक्त तुम्ही माझ्या मुलीला पुन्हा एकदा आपलेसे करा, तिला सांभाळून घ्या. विहीनबाईंनी आपल्या मुलाकडे म्हणजे विक्रांतकडे पाहिले आणि त्या हसल्या. तेव्हा विक्रांत म्हणाला, बाबा, तुम्ही माझ्या आईला तर खुश केले, पण माझे काय? मी असे ऐकले आहे की तुम्ही तुमच्या होणाऱ्या नव्या जावयाला बाईक देणार आहात. मला तर तुम्ही साधी स्कूटरसुद्धा घेऊन दिली नव्हती. जावयाचे बोलणे ऐकून उषाताई आणि संजयच्या कपाळावर घाम फुटला. त्यांना असे वाटले की आता अरुणराव ह्या जावयाला देखील बाईक घेऊन देण्याचे आश्वासन देईल. एक तर लग्नाचा खर्च आणि वरून हा सर्व खर्च वेगळाच. पण तेव्हा अरुणराव म्हणाले, जावई बापू, पण त्यावेळी तुम्हाला बाईक घेऊन देण्याची आमची ऐपत नव्हती, पण आताही तुम्ही आमची मजबुरी समजून घ्या. लग्नाला काहीच दिवस बाकी राहिले आहेत, त्यामुळे एवढा खर्च कसा होऊ शकेल? सासऱ्याचे बोलणे ऐकून विक्रांत म्हणाला, मग सासरे बुवा, तुमची मुलगीसुद्धा तुमच्याकडेच ठेवून घ्या. प्रियाच्या लग्नानंतर डिसाईड करू पुढे काय करायचे आहे ते. अरुणराव म्हणाले, अहो जावई बापू, तुम्ही तर नाराज झालात. माझ्या बोलण्याचा तसा अर्थ नव्हता. हे पहा, आता प्रियाचे लग्न होऊन जाऊ देत, त्यानंतर मला थोडासा अवधी द्या, मी तुम्हाला नक्की बाईक घेऊन देईन. तुम्ही तर माझे जावई आहात, माझी मजबुरी समजून घ्या.
अरुणराव जावयापुढे हात जोडून उभे होते. कल्पना तिच्या डोळ्यांनी हे सर्व पाहत होती. आपला स्वाभिमान मातीमोल होताना पाहत होती. तिला माहेरचे आणि सासरचे जणू फुटबॉल समजत होते, जे लाथ मारून फक्त एकमेकांकडे तिला फेकत होते. शेवटी कल्पनाची सासू म्हणाली, हे बघा अरुणराव, जोपर्यंत प्रियाचे लग्न होत नाही तोपर्यंत तुम्ही कल्पनाला इथेच ठेवून घ्या. प्रियाच्या लग्नानंतर आपण ठरवूयात काय करायचे आहे ते. आणि राहिली गोष्ट लोक काय म्हणतील याची, तर तुम्ही त्यांना सांगा की ही प्रियाच्या लग्नाच्या तयारीसाठी इथे आली आहे. तुमचेही काम होईल आणि आमचेही. बरं मग आता आम्ही निघू का? असे बोलून कल्पनाची सासू हात जोडून उभी राहिली. शेवटी अरुणराव एवढेच बोलले की तुम्ही सर्वजण लग्नाला नक्की या. मी वचन देतो, ह्यावेळेस तुम्ही लोक खुश होऊन जाल. अरुणरावांच्या बोलण्यावर काहीही प्रतिक्रिया न देता कल्पनाच्या सासरचे लोक निघून गेले. अरुणराव खूप रागाने कल्पनाकडे पाहत होते आणि ते मोठ्या आवाजात ओरडून म्हणाले, हेच संस्कार दिले होते का आम्ही तुला, म्हणून सासरहून अशी रात्रीची पळून आलीस? आमच्या इज्जतीचा जरासुद्धा विचार केला नाहीस तू. फक्त तुझ्यामुळेच मला त्या लोकांसमोर हात जोडावे लागले. कोणास ठाऊक आता प्रियाची पाठवणी करताना काय काय मागणार आहेत हे लोक. अगं कमीत कमी आमच्याबद्दल नाही तर आपल्या धाकट्या बहिणीबद्दल जरा तरी विचार करायचा होतास. उषाताई म्हणाल्या, अहो जरा शांत व्हा, काय सारखे तिच्या मागे लागला आहात? तेव्हा अरुणराव उषाताईंवर सुद्धा भडकले. ते म्हणाले, हे सर्व तुझ्या लाडाचा परिणाम आहे. मी पोटाच्या पाठी जात होतो आणि मागे तुला तुझी मुलगी सांभाळता आली नाही. तिला संस्कार देण्यास तू कमी पडली आहेस उषा. अरुणरावांचा राग पाहून उषाताई कल्पनाला आपल्या खोलीत घेऊन गेल्या. कल्पनाला सासरी येऊन 4-5 दिवस झाले की शेजारी राहणारे लोक म्हणालेच, कल्पना खूप लवकरच आली बहिणीच्या लग्नाला. तेव्हा तिच्या आईने सांगितले, आम्हीच बोलावून घेतले आहे तिला लग्नाची तयारी करण्यासाठी. आणि तसेही कोणत्याही लग्न झालेल्या मुलीने बहिणीचे किंवा भावाचे लग्न आहे म्हटल्यावर महिना 15 दिवस आधी यायलाच पाहिजे. उषाताईंनी शेजारच्या माणसांची तोंडे बंद केली, पण अरुणरावांचा एकही दिवस कल्पनाला टोमणे मारल्याशिवाय जात नव्हता. साधारण महिन्याने प्रियाच्या लग्नाचा दिवस आला. लग्नाच्या 2-3 दिवस आधी अरुणराव कल्पनाच्या सासरी लग्नपत्रिका द्यायला गेले होते आणि त्यांनी हात जोडून तिच्या सासू सासऱ्यांना आणि नवऱ्याला लग्नाला सर्वजण या असे सांगितले होते. पण इकडे माहेरी आल्यापासून कल्पनामध्ये बराच बदल झाला होता. आता ती एकटी घराबाहेर जात होती. सासरी असताना तिला गेटच्या बाहेर भाजीवाल्याकडून भाजी घेण्याची सुद्धा मुभा नव्हती.
ती आता पूर्वीपेक्षा जास्त हसायला लागली होती. मन मोकळेपणाने बहिणीशी वहिनीशी बोलत होती. नाहीतर सासरी तिला साध्या साध्या गोष्टींसाठी खूप विचार करून बोलावे लागायचे. लग्नाच्या दिवशी विक्रांत आणि त्याचे आईवडील लग्नाला आले. उषाताई आणि अरुणराव यांनी जबरदस्तीने कल्पनाला स्वतःसोबत दरवाजावर पाहुण्यांच्या स्वागतासाठी उभे केले. आईवडिलांसोबत कल्पनाला स्वागतासाठी उभे असलेले पाहून विक्रांत हसला आणि हळू आवाजात म्हणाला, काय मग कल्पना, इथे माहेरी महिनाभर राहून तरी अक्कल ठिकाणावर आली की अजून अक्कल यायची बाकी आहे? विक्रांतचे बोलणे ऐकून तिची सासू देखील हसू लागली. पण अरुणराव आणि उषाताई खाली मान घालून हात जोडून उभे होते. कल्पना काहीही बोलली नाही. तिने अपमानाचा घोट गिळला. ते तिघेही स्वतःला एखाद्या VIP लोकांसारखे समजत होते. प्रत्येक गोष्टीला नावे ठेवणे, कल्पनाला अपमानास्पद बोलणे हे तर त्यांचे चालूच होते. एक दोनदा कल्पनाच्या डोळ्यातून अश्रू आले. ती विक्रांतला काही बोलणार होती, पण तेव्हा उषाताईंनी तिच्यासमोर हात जोडले आणि म्हणाल्या की, बाळा, तुझ्या बहिणीचे लग्न आहे, कृपा करून कोणताही गोंधळ होऊ देऊ नकोस. त्यामुळे कल्पना शांत राहिली. शेवटी व्यवस्थितपणे लग्न पार पडले आणि नवरीची पाठवणी देखील झाली. लग्नाच्या दुसऱ्या दिवशी सकाळी काही पाहुणे सकाळीच आपापल्या घरी जायला निघाले, तर काही जवळचे नातेवाईक तिथेच लग्न घरी थांबले होते. तेव्हा कल्पनाची सासू विमलाताई आणि नवरा अरुणरावांच्या समोर येऊन बसले. सासू म्हणाली, मग अरुणराव, आता आमची पण पाठवणी करा, आम्हालाही आमच्या घरी जायचे आहे. तेव्हा अरुणरावांनी प्रश्नार्थक नजरेने उषाताईंकडे पाहिले. तेव्हा त्या दोघांकडे पाहत विमलताई म्हणाल्या, आणि हो, विचारा तुमच्या मुलीला, जर तिने यापुढे अशी सासरहून पळून येण्याची चूक केली तर मग आम्ही पुढे काय करायचे ते, म्हणजे आम्ही पुढे काय उपाय करायचा, तेव्हाच आम्ही तुमच्या मुलीला इथून घेऊन जाऊ. आम्हालाही नेहमी नेहमी आमच्या घरामध्ये तमाशा करायची आवड नाही. कल्पनाच्या सासूचे बोलणे ऐकून घरात असणाऱ्या पाहुणे मंडळींनी कुजबूज करायला सुरुवात केली, कारण कोणालाही याबद्दल ठाऊक नव्हते. शेवटी कल्पनाच्या आत्याने न राहावून विचारलेच, दादा, विहीणबाई कशा संदर्भात बोलत आहेत? अरुणराव काहीही न बोलता खाली मान घालून बसले होते. तेव्हा कल्पनाची सासू म्हणाली, अहो ताई, तुम्ही तुमच्या दादाला का विचारत आहात? तुमच्या ह्या भाचीला विचारा, काय पराक्रम केला आहे तिने. अहो, मध्यरात्री आम्हाला न विचारता इकडे माहेरी एकटीच पळून आली होती. आत्या म्हणाली, दादा, या विहीणबाई काय म्हणत आहेत?
काय झाले कल्पना तुझ्या सासरी? अरे एकदा कोणीतरी सांगा काय झाले होते? आत्याने विचारले. पण त्यांचे बोलणे अर्धवट थांबवत विमलताई म्हणाल्या, हे पहा अरुणराव, आम्हाला उशीर होतोय. आधी आमची पाठवणी करा आणि सांगा बरं काय देणार आहात आम्हाला, आणि त्यानंतर तुमच्या मुलीला बोलावूनही विचारा. शेवटी निराश होऊन अरुणरावांनी कल्पनाला बोलावले. जेव्हा कल्पना बाहेर आली तेव्हा सर्वजण तिच्याकडे पाहत होते. ना तिच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र होते, ना कपाळावर कुंकू, ना हातात बांगड्या आणि ना पायामध्ये जोडवी. ती साधा कॉटनचा चुडीदार घालून आली होती. तिच्या हातामध्ये कसली तरी कागदपत्र होती. आज तिच्या डोळ्यांमध्ये आत्मविश्वास दिसत होता. तिला अशा प्रकारे आलेले पाहून अरुणरावांना भयंकर राग आला. पण त्याआधी तिची सासूच मोठ्या आवाजात म्हणाली, पाहताय ना अरुणराव, बघा तुमच्या मुलीकडे. लोक तर उगाचच सासरच्यांना बदनाम करतात, पण अशा मुलींचे वागणे कोणाला दिसत नाही. सवाष्ण असूनही बघा कशी फिरते आहे. मग अशामध्ये नवऱ्याने हात उचलला तर त्याचे काय चुकते? तरीच म्हणते की अरुणरावांनी अजून आम्हाला काहीच कसे दिले नाही? हे सर्व पाहण्यासाठी आम्हाला थांबवून घेतले होते का? अरुणराव म्हणाले, कल्पना, हा काय मूर्खपणा आहे? अशी कशी आलीस तू? अगं सुवासिनी बायका अशा राहतात का? त्यानंतर उषाताई कल्पनाकडे गेल्या आणि तिच्या हाताला धरून आतल्या खोलीत घेऊन जात म्हणाल्या, कल्पना, तू आत चल बाळा, व्यवस्थित तयार होऊ नये, अगदी सुवासिनीसारखी तयार हो. तू अशी कशी बाहेर आलीस? आपल्या आईच्या हातातून स्वतःचा हात सोडवत कल्पना म्हणाली, आई, मी सुवासिनी असल्याचा नकार देते. आता मला सुवासिनी म्हणून मिरवण्याची काही आवड नाही. यावर तिची सासू म्हणाली, अरे देवा, ही निर्लज्ज काय बोलते आहे? माझा मुलगा जिवंत असताना ही बाई असे अभद्र बोलत आहे. सासूला पाहून कल्पना मोठ्या आवाजात म्हणाली, असला नवरा असण्यापेक्षा नसलेला बरा. आणि तसेही आज मी हे नाते तोडत आहे. कल्पना ते पेपर विक्रांतच्या हातामध्ये देत म्हणाली, हे घ्या घटस्फोटाचे पेपर. विक्रांत, तुझ्यासारख्या माणसापासून मला आता सुटका पाहिजे, जो माणूस बायकोला बायको समजत नाही. आत्या म्हणाली, कल्पना, हे काय करत आहेस बाळा? वेड लागले आहे का तुला? कमीत कमी तुझ्या वडिलांच्या इज्जतीचा तरी विचार कर. कल्पना म्हणाली, आत्या, आहे मी वेडी, लागले आहे मला वेड. खरे तर मला हे वेड आधीच लागायला हवे होते. प्रत्येक वेळी हे लोक मला मारहाण करायचे आणि तुम्ही लोक मला समजावून पुन्हा सासरी पाठवून देत होतात. तुमचे काय जाते, मारहाण मला सहन करावी लागते, त्याचा त्रास मला होतो. तुम्ही माझे लग्न लावून दिले, तुमचे काम झाले. तुम्हाला फक्त तुमच्या इज्जतीची काळजी आहे, कोणाला माझ्या त्रासाची काळजी नाही. मग मी तुमच्या इज्जतीची काळजी का करू?
कल्पना असे बोलत होती तेव्हा तिची आई खाली मान घालून उभी होती. अरुणराव मोठ्या आवाजात म्हणाले, जर तू हे नाते तोडत आहेस तर मग तुला ह्या घरामध्ये आता जागा मिळणार नाही. कल्पना म्हणाली, बाबा, मला सुद्धा तुमच्या घरात राहण्याची तीळ मात्र इच्छा नाही. तुम्ही लोक माझ्या मरणाची वाट पाहत आहात का? त्या दिवशी ह्या लोकांनी मला जनावराप्रमाणे मारले तरीसुद्धा तुम्ही मला त्या घरात जा म्हणून सांगत आहात. तुमची मुलगी जेव्हा मरून जाईल तेव्हा तुमच्या मनाला शांती मिळेल. मी शाळेमध्ये नोकरी जॉईन केली आहे आणि हॉस्टेलमध्ये राहून माझे पुढचे आयुष्य घालवेन. पण मला ना आता अशा बाहेरच्या माणसांची गरज आहे ना अशा सासरच्यांची. कल्पनाचे बोलणे ऐकून अरुणराव काही बोलले नाहीत. ते गुपचूप खाली मान घालून सोफ्यावर बसले. पण विक्रांत हसत म्हणाला, समाज तुला खूप इज्जतीने राहू देईल असे वाटते का तुला? आणि ह्या शाळेच्या छोट्याशा नोकरीमध्ये पूर्ण आयुष्य घालवायचे बोलत आहेस? मिठापिठाचे भाव माहिती आहेत का तुला? तेव्हा कल्पना त्याच्याकडे पाहत म्हणाली, मान्य आहे मला की ती कमी पगाराची नोकरी आहे, पण मी तिकडे स्वाभिमानाने जगेन. आणि तसेही साध्या साध्या गोष्टींसाठी सासऱ्यापुढे हात पसरणाऱ्या माणसाने मिठापिठाच्या भावाबद्दल न बोललेलेच बरे. असो, कमीत कमी मी माझे आयुष्य माझ्या पद्धतीने जगेन. फुटबॉलप्रमाणे एकाकडून दुसऱ्याकडे लाथाडले तर जाणार नाही. आणि ह्या गैरसमजात राहू नका की मी तुम्हाला अगदी सहजपणे सोडून देईन. त्या बदल्यात मी तुमच्याकडून पोटगी वसूल करेन. सासू म्हणाली, मी तर तुला एक रुपयासुद्धा मिळू देणार नाही. काय माणसे आहेत, लग्नाला इथे माहेरी बोलावून खूप इज्जत उतरवली आमची, पण आता बस झाले. हे बघ कल्पना, चुकूनसुद्धा अशी चूक करू नकोस, नाहीतर याद राख. कल्पना म्हणाली, याद तर तुम्ही राखा. जर तुम्ही पैसे देणार नसाल तर मी कोर्टामार्फत घेईन, पण तेव्हा मी न मागता तुम्हाला तेव्हा गुपचूप पैसे द्यावे लागतील. आणि आता मी फक्त बोलणार नाही तर करून दाखवणार आहे. कल्पनाचे बोलणे ऐकून विमलताई आणि विक्रांत रागाने उठून तिथून निघून गेले. त्यानंतर कल्पनाने तिची बॅग पॅक केली आणि बाहेर येऊन आपल्या आईवडिलांना हात जोडले आणि म्हणाली, बाबा, आजपर्यंत माझ्या आयुष्याचे निर्णय तुम्ही घेतले आणि ते मी हसत मान्यही केले, पण आज मी लग्नबंधनातून मुक्त होण्याचा निर्णय स्वतः घेतला. त्यामुळे तुम्ही खूप दुखावला आहात हे मला ठाऊक आहे. पण सासरच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या करण्यापेक्षा वेगळे होऊन स्वतःच्या हिमतीवर आयुष्य जगणे केव्हाही चांगले. आई म्हणाली, बरोबर बोलतेस कल्पना. तुझ्या सासरी छळ होतोय हे तू पहिल्या वेळेस सांगितले होते तेव्हाच जर आम्ही तुला समजून घेतले असते तर आजपर्यंत तुला त्रास सहन करावा लागला नसता.
कल्पनाचे बाबा म्हणाले, कोणत्याही आईवडिलांना आपल्या मुलीचे कल्याण व्हावे असेच वाटत असते. तसेच मलाही वाटले. बाळा, तुझा संसार वाचवण्याचा मी खूप प्रयत्न केला, पण मला यश आले नाही, असे बोलताना बाबांच्या डोळ्यात पाणी आले होते. कल्पना म्हणाली, बाबा, माझ्या नशिबात तसेच लिहून ठेवले असेल, तुम्ही वाईट वाटून घेऊ नका. पण बाबा, ह्यात तुमची एकच चूक झाली, ती म्हणजे तुम्ही त्यांच्या मागण्या पूर्ण करण्याचे आश्वासन देत होतात. खरे तर तुम्ही तेव्हाच माझ्या सासरच्या माणसांना पोलिसात केस दाखल करण्याची धमकी द्यायला हवी होती. बरं, आता मी निघते, असे बोलून कल्पना तिथून निघाली. तेव्हा तिच्या आईबाबांनी तिला थांबवण्याचा प्रयत्न केला, पण ती काही थांबली नाही. कल्पना म्हणाली, आई बाबा, मला माफ करा, पण आता मला थांबवू नका, कारण मी जर इथे राहिले तर उगाच तुम्हाला माझ्यामुळे त्रास सहन करावा लागेल आणि मला ते नको आहे, असे बोलून कल्पना निघून गेली. काही दिवसांनी कल्पनाचा घटस्फोट झाला. आता दर महिन्याला विक्रांतकडून तिला पोटगीच्या रूपात पैसे मिळू लागले. अधूनमधून सुट्टीच्या दिवशी कल्पना आईबाबांना भेटायला जाते. आता ती पूर्वीपेक्षा खूप आनंदी आहे आणि आज हॉस्टेलमध्ये राहून शाळेमध्ये नोकरी करत ती स्वाभिमानाने जगत आहे. तर माझ्या मित्रमैत्रिणींनो, आजची ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी प्रज्ञा मराठी स्टोरीजला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.